श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्रमंथनातून धन्वंतरी यांचा जन्म झाला. चार हात असलेल्या भगवान धन्वंतरी यांच्या एका हातामध्ये अमृत कलश, दुसऱ्या हातामध्ये जळू, तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र आहेत. यंदा 18 ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी फक्त 5 रुपयाचे नाणे आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहे. यामुळे घरामध्ये इतका पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही, इच्छापूर्ती होईल, दारिद्र्य संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय धन्वंतरी देवताय नमो नमो लिहायला अजिबात विसरू नका. धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरी, श्री गणेश आणि कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. धनत्रयोदशी तारीख आपण बघितलेली आहे 18 ऑक्टोबर. तर धनत्रयोदशीचा जो शुभ मुहूर्त आहे पूजेचा तर तो संध्याकाळी 5:57 ही पूजा केली जाणार आहे. धनत्रयोदशीचे पूजन कसे करावे? तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्यांचे पूजन केले जाते आणि दुसऱ्या दिवसापासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पिठामध्ये हळद मिक्स करून दिवा तयार केला जातो आणि हा दिवा घराबाहेर प्रज्वलित करावा. दिव्याचे टोक दक्षिण दिशेला ठेवण्यास सांगितले आहे. असे केल्यास यमाची कृपा होते आणि अकाली मृत्यूचं भय जे आहे तर ते दूर होतं. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी ओम श्रीम ओम ह्रीम क्लीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनपुरय पुरय नमः या मंत्राचा जप करू शकता. याशिवाय धनप्राप्तीसाठी कुबेर चालिसाचे पठण करू शकता किंवा धनत्रयोदशीच्यासाठी खास असलेले कुबेर स्तोत्र देखील म्हणू शकता, जे लक्ष्मी माता आणि कुबेर देवतांची कृपा मिळवण्यासाठी फायदेशीर असे ठरत असते. अकाली मृत्यू कोणालाही येऊ नये यासाठी धनत्रयोदशीला संध्याकाळच्या वेळेस कणकेच्या तेलाचे 13 दिवे प्रज्वलित करून दिव्यांचे तोंड घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवावे असे म्हणतात.
यामुळे आपल्या घरामध्ये कोणाचंही अकाली मृत्यूचं जे भय आहे तर ते सर्व दूर होत असतं. अशा पद्धतीने आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीची पूजा जी आहे तर ती करायची असते. या दिवशी आपण विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करत असतो. त्यामध्ये सोने, चांदी, तांबे, पितळ अशा प्रकारच्या वस्तू खरेदी करत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कुबेरांसोबतच देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. कारण देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे लक्ष्मी कुबेर स्तोत्र आणि मंत्रांसोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी यासाठी विष्णू सहस्रनामचं पठण आवर्जून करावं. जर विष्णू सहस्रनामचं पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर ते तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केल्यामुळे घरात आनंद, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी आंघोळ आणि स्वच्छ कपडे घालून धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे असते. संपूर्ण घराची साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची असते. दिवा लावायचा असतो. सकाळी आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांचे आवाहन करायचे आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. देवतांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी धने आणि मीठ खरेदी करून संध्याकाळी ते पूजेमध्ये ठेवावे. दान आणि प्रसाद करावा. तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही दान करू शकता. पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटू शकता. नवीन झाडूची म्हणजेच देवी लक्ष्मी म्हणून पूजा केल्याने घरात समृद्धी येते. ते दान केल्याने सौभाग्य आणि देवांचा आशीर्वाद मिळतो. सोने, चांदी, नवीन भांडी, झाडू, दिवा अशा उपयुक्त घरगुती वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. पण या दिवशी लोखंडाच्या वस्तू चुकूनही खरेदी करू नका. धारदार चाकूच्या ज्या वस्तू असतात तर त्या चुकूनही खरेदी करू नका. या दिवशी चप्पल, बूट यासारख्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही खरेदी करू नका. यामुळे आपला शनिग्रह जो आहे तर तो कुठेतरी कमजोर होतो आणि त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. यासारखे हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी पाळायचे असतात. त्याचबरोबर हे जे काही उपाय असतात हे केल्यामुळे जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी देखील मदत होत असते. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी संध्याकाळी जरी जमलं तर संध्याकाळी ज्यावेळेस आपण पूजा करतो त्या वेळेमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपण का करतोय बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत अडचणी, अडथळे, दुःख आणि संकटे जे आहेत तर ते नेहमी चालू असतात. घरामध्ये वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या सतत आपल्याला त्रास देत असतात. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असते, तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आलेली लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण नेहमी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती बघतो, त्यामधनं नेहमी आपल्याला चांदीची, पैशांची किंवा सोन्याची नाणी खाली पडताना दिसत असतात. कधी नोटा खाली पडताना दिसल्यात का? तर अजिबात नाही. त्यामुळे नाण्यांचा हा प्रभावी उपाय जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी केला तर याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. तर आता हा उपाय कसा करायचा, यासाठी सर्वात प्रथम सकाळी तुम्हाला लवकर उठून आंघोळ करायची आहे. सर्व घरातील पूजास्थळी गंगाजल शुद्ध करावं. एक तांब्याची किंवा चांदीची वाटी घ्यावी. तांब्याचे नसेल तर आपली एखादी छोटीशी प्लेट घेतली तरीही चालेल. त्या वाटीत तुम्हाला 5 रुपयाची 5 नाणी जी आहेत तर ती ठेवायची आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. नाण्यावर थोडेसे कुंकू, अक्षत आणि गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे. नंतर त्या नाण्यांवर ओम श्रीम ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्हाला जपायचा आहे. मंत्र जपानंतर ती नाणी लक्ष्मी मातेच्या पायाशी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती नाणी आपल्या नाणी तिजोरीत, कॅश बँकमध्ये किंवा पैशांच्या पर्समध्ये ठेवावी. असे केल्याने आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेले जे काही दुःख आणि दारिद्र्य आहे तर ते दूर होत असते. तर असा हा सोपा साधा उपाय जो आहे तर तो आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय करत असताना जो मंत्र सांगितलेला आहे, शक्य असेल तर एक माळ करावा, नसेल शक्य तर मग तुम्हाला ह्या मंत्राचा 11 किंवा 21 वेळेस जप करायचा आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला हे नाणी आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा तुमचा एखादा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय तो तुमचा चालत नाही आहे तर अशा ठिकाणी तुम्हाला त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवायचा आहे. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही थोडेफार तुमचे पैसे वगैरे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो नाण्यांचा आपण पोटली तयार केलेली आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि त्याचबरोबर धनलक्ष्मीचे आगमन होते, धनसंपत्ती वाढते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.